तळोदा वृत्तांकनाचा दणका. धडगाव मोलगी रस्त्यावरील धोकादायक दरीला मिळाले संरक्षक कठडे. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. तळोदा वृत्तांकनने सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर प्रशासनाला जाग आली असून धडगाव मोलगी या महत्त्वाच्या आंतरराज्यीय मार्गावरील कुंडल येथील धोकादायक दरीला संरक्षक कठड्यांचे काम सुरू झाले आहे. यामुळे वर्षानुवर्षे जीव धोक्यात घालून प्रवास करणाऱ्या गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील हजारो प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तळोदा वृत्तांकनने कठड्यांअभावी वाहतूक असुरक्षित, तीन राज्यांतील प्रवाशांची उपेक्षा या शीर्षकाखाली प्रसिद्ध केलेल्या वृत्तांकनाने या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. या वृत्ताची दखल घेत बांधकाम विभागाने तातडीने कामाला सुरुवात केली आहे. सातपुड्यातील दुर्गम भागातून जाणारा हा रस्ता तीन राज्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. कुंडल येथे देवानंद नदीच्या घाटाजवळ असलेली खोल दरी संरक्षक कठड्यांअभावी वाहनचालक आणि पादचाऱ्यांसाठी अत्यंत धोकादायक ठरत होती. अनेक वर्षांपासून या मागणीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी होती. कुंडलचे सरपंच योगेश तेजला पाडवी यांनीही या समस्येबाबत चिंता व्यक्त केली होती. तळोदा वृत्तांकनच्या दणक्यामुळे प्रशासनाने उचललेल्या या पावलामुळे कुंडल आणि परिसरातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून तळोदा वृत्तांकनचे आभार मानले आहेत. या कामामुळे आता या मार्गावरील प्रवास अधिक सुरक्षित होणार आहे.